नमस्कार मित्रांनो, M P S C व इतर गव्हर्नमेंट एक्झाममध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यास करणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख घाट याबद्दल, ते कुठून कुठे जातात आणि त्या घाटाचे नाव काय. M P S C आणि दुसरी M S R T C clerk exam म्हणा, तर ह्या विषयांवर नक्कीच दोन मार्काचा प्रश्न विचारला जातो. तर आज आपण त्याबद्दलच अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम आपण कोल्हापूर राज्य कोल्हापूर जिल्ह्याचा अभ्यास करू. कोल्हापूरमधून सावंतवाडी या मार्गे जो घाट जातो, आपण या इकडे पाहू, कोल्हापूरपासून सावंतवाडी मार्गे जो घाट जातो त्याला आंबोली घाट असे म्हणतात. कोल्हापूरपासून रत्नागिरी या मार्गे जो घाट जातो त्याला आंबा घाट असे म्हणतात. कोल्हापूरपासून कुडाळ या मार्गे जो घाट जातो त्याला हनुमंत घाट असे म्हणतात. कोल्हापूरपासून विजयदुर्ग, विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग मध्येच येतो तर त्याला करूळ घाट असं म्हणतात. आणि कोल्हापूर टू गोवा या मार्गे एक घाट जातो त्याला फोंडा घाट असं म्हणतात. कोल्हापूर मधून कोकण मार्गे जवळजवळ पाच घाट आहेत जी लागतात, जी कोल्हापूर सावंतवाडी आंबोली घाट, कोल्हापूर रत्नागिरी आंबा घाट, कोल्हापूर कुडाळ हनुमंत घाट, कोल्हापूर विजयदुर्ग करूळ घाट, कोल्हापूर गोवा फोंडा घाट. आता आपण पुणे या जिल्ह्याकडे वळू. पुण्यातून मुंबईला जाणाऱ्या घाटाला बोर घाट असं म्हणतात आणि पुण्यातून सातारा या मार्गे जाणाऱ्या घाटाला खंबाटकी घाट किंवा खंडाळा घाट असं म्हणतात. त्याच्यानंतर पुणे ते महाड, महाड हे रायगड जिल्ह्यात येतं, तर पुणे ते महाड या मार्गे जाणाऱ्या घाटाला वरंधा घाट असं म्हणतात. पुणे ते बारामती सासवड मार्ग, बारामती हे पुण्या पुणे जिल्ह्यातलं शहर आहे, ते इथेच कुठे जवळपास आहे, त्या घाटाला दिवा घाट असं म्हणतात. आता आपण वळूया मुंबई जिल्ह्याकडे. मुंबई पासून नाशिक मार्गे जाणाऱ्या घाटाला कसारा घाट किंवा थळ घाट म्हणतात. बहुतेकांना या घाटाबद्दल माहिती असेलच. त्याच्यानंतर मुंबई पासून अहमदनगर या मार्गे जाणाऱ्या घाटाला नाणे घाट असं म्हणतात. त्याच्यानंतर कराड जे साताऱ्यामध्ये येतं आणि चिपळूण जे रत्नागिरीमध्ये येतं, तर साताऱ्यापासून रत्नागिरी मार्गे जाणाऱ्या घाटाला कुंभार्ली घाट असं म्हणतात. तर जसं आपण पाहिलं की महाराष्ट्रातील प्रमुख घाट कुठून कुठे जातात आणि त्या घाटाचं नाव काय, तर या विषयावर नक्कीच दोन मार्काचा प्रश्न विचारला जातो M P S C मध्ये. तर thanks, धन्यवाद माझ्या या व्हिडिओला पाहिल्याबद्दल. सबस्क्राईब करा, तोपर्यंत ऑल the best.